हो, नमस्कार. मी विवेक सांगळे.
सगळ्याची सुरुवात कुठून झाली?
ऑडिशनला जायचो, तिथे चार मुलं भेटायची, मग त्यांना विचारायचो तुम्ही कोणाला कोणा थ्रू आलात, कोणा थ्रू आलात, कोणाला फोन केला की ऑडिशनबद्दल कळतं, कोणाला विचारायचं आपण. कधीच काही केलं नव्हतं. सुरुवात खूपच स्ट्रेंज होती. कदाचित ते माझं लक असेल की प्रत्येक सिरियलला मला वेगळं कॅरेक्टर करायला मिळालं. देवयानीमधला एक्का वेगळा होता, लव लग्न लोचामधला राघव वेगळा होता कंप्लीट. मला माहीत नव्हतं की नक्की काय करायचं आहे आयुष्यामध्ये, म्हणजे कुठे जायचं आहे. मला अजूनही आठवतं 5 रुपयाला एक प्रिंट मिळायची, सो ते फोटोज सोबत घेऊन जायचं. मग मढला प्रत्येक बंगल्यामध्ये फिरायचो. पासिंग दिली आहे बऱ्याच सिरियल्समध्ये. माझा मित्र आहे विकास गुप्ता, सो त्याच्या ओळखी थ्रू मी सायन्स सुरू आहे म्हणून फोटोग्राफर आहे, त्यांच्याकडे खूप कमी पैशात पोर्टफोलिओ केला. त्यांनीच माझ्या त्यांनी त्या वॉर्डरोबमधून त्यांचे कपडे काढून मला दिले की हे घाल म्हणून तू. सो या.